नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील काही तासांचा हवामानाचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. तर मित्रांनो, जर या ठिकाणी बघितलं तर सध्या पाच वाजून बारा मिनिट झालेले आणि संध्याकाळी जर बघितलं सात आठ वाजे नऊ वाजेच्या दरम्यान तर राज्याच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. यामध्ये जर बघितलं तर नाशिक आणि मालेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नाशिक शहराच्या आसपास देखील जोरदार पावसाचा अंदाज असून याच काळामध्ये सिन्नर, राजूरच्या भागात देखील पाऊस पडू शकतो. सटाणा, त्याचप्रकारे मालेगाव, साक्रीच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये बघितलं तर काही ठिकाणी हवामान कोरडं राहणार आहे. त्याचप्रकारे बघितलं पूर्व महाराष्ट्रामध्ये तर पूर्व महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या पूर्वेकडे कापसीच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, जर आपण बघितलं इकडे दक्षिण महाराष्ट्राकडे एक इथे तुरळक पावसाचा अंदाज राहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.